बाजूच्या शेतामध्ये कावळे बसलेले दिसले, त्याला शुभशकून म्हटलेलं आहे. अजून नकुल दर्श मुंगूस, मुंगुसाला नकुल म्हणतात. मुंगसाचं दिसणं हे देखील शुभ मानलं जातं, त्याला शुभशकून म्हणतात. शीतल, सुगंधित आणि मंद वारा वाहणं त्याला शुभशकून म्हटलेलं आहे. पाण्याची घागर भरून चाललेली ती स्त्री आणि बाळ पाहिलं की आपण समजावं हा शुभ शकून आहे. पुन्हा पुन्हा आपल्या रस्त्यात येणं, पुन्हा पुन्हा दिसणं ते देखील शुभ मानलेलं आहे शास्त्रकारांनी. अजून सांगितलं, अयोध्येवरून जनकपुरीकडे राजा जनकानं वाटेमध्ये, राजा जनकानं रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी चहा पाण्याची फराळाची व्यवस्था केलेली होती. दोन्ही देशाच्या सीमेवर, बाउंड्रीवर दोन्हीकडचे जनसमुदाय मिळाले. अयोध्येवरून आलेले सगळी वऱ्हाडी मंडळी आणि मिथिला नगरीचा राजा जनक, त्यांचे बंधू कुशकेतू, त्यांचे गुरु शतानंद, तसंच विश्वामित्र गुरु. आणि तोडणाऱ्याला दुर्जन म्हणतात. म्हणून माणसानं कधी जोडण्याचं काम केलं पाहिजे, जोडण्याचं. अगदी सोनेरी प्रकाश पडायचा त्या वेळेला गोरज मुहूर्त म्हटलं जायचं, गोरज मुहूर्त. चला, त्या गोरज मुहूर्तावर लग्न लावायचं ठरलं. लागल्यामुळं किती किती उशिरा लागलं होतं? 14 मिनिटं उशिरा लागलं होतं. आणि त्याच्यामुळं 14 वर्ष वनवास भगवंताच्या आयुष्यामध्ये, रामाच्या आयुष्यामध्ये आलेला आहे. त्या लग्नाला भगवंताचा विवाह सोहळा त्या ठिकाणी पार पडणार आहे. तर देशोदेशीचे राजे, देश विदेशातून आलेले राजे हजर होते. देश विदेशातून तर सोडाच, पण या पृथ्वीवरच्या वेगळेही अजून काही लोक आलेले होते त्या लग्नासाठी. या फोटोमध्ये तुझे आणि पप्पाचे सगळे फोटो आहेत या अल्बम मध्ये. हँग झालं ना, आता त्याला कसं समजावून सांगावं, कारण लग्नाच्या अल्बम मध्ये त्याचे फोटो कसे. पंक्ती आताच्या सारखी बफे सिस्टीम नव्हती तेव्हाची. मंडपामध्ये मस्त भारतीय बैठक पद्धतशीर जेवून मांडी घालून जेवायचे. मंडपात आले आणि विवाह सोहळा त्या ठिकाणी पार पडला. चला, तसाच विवाह सोहळा आपल्याला या ठिकाणी पार पाडायचा आहे.
की शादी।
जय हो, आज मेरे राम की शादी है. याला थोडासा बेस द्या, बेस आणि आवाज. आज मेरे राम की शादी है, मेरे श्री राम की शादी है.
आज मेरे राम की शादी है, मेरे राम की शादी है, मेरे श्री राम की शादी है।
आज मेरे राम की है मेरे श्री राम की शादी है. मागे उभं राहतील. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शुभमंगला शुभमंगला शुभ शुभ
सावधान यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुता सूर्या
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
सावधान राजा मकरुख नयनी देखून चिंता करी ही कन्या सगुण वरा
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
जानकी आई आश्रय हा तुला, विश्वास घे या परी साक्षी ठेवूनिया प्रभू सबुल्या, सेवा मिळोनी तरी आले भाग्य तुझे पुढे म्हणूनिया, हा जोड देवा परी झाला प्राप्त तुला प्रसन्न हृदय, राहील जन्मांतरी नांदा सुंदर जोडपे मिळूनिया, सत्कार्य साधा करी सेवा मंडळ वाढू द्या तरी कुर्या सदा मंगल.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. अजून दोन मंगल असं का होणार, होणार, सात होणार होणार.
आली मूळ म्हणून
जय बोलो जय बोलो राजा राम की, होय होय चाल रही वरमाला माता जानकी. काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं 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 बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं सोन्याचं बाशिंग.
गावात ब्रह्मा
सुत कीरतिने.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर तव पदी वंदन करण्यापुरती द्यावी या हृदया.